SHABNAM न्यूजमध्ये आपले स्वागत. SHABNAM न्यूजकरिता मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी. भाजप नेते नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाच्या विरोधात केलेल्या वक्तव्याचा निषेध करत नितेश राणे यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा यासाठी पिंपरी चिंचवड शहरात राष्ट्रवादी शरद पवार चंद्र पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आले.
महाराष्ट्रामधील हिंदू मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी सातत्याने वादग्रस्त विधाने करत आहेत. तुम्ही बघितलं असेल, मागच्या दोन तीन महिन्याखाली देखील त्यांनी एका सभेमध्ये सांगितलं होतं की तुम्ही मुस्लिमांवर हल्ले करा, त्यांना सगळ्या गोष्टी करून या, त्याच्यानंतर मला फोन करा आणि फोन केल्यानंतर कुठला पोलीस गुन्हा दाखल करतो हे मी बघतो, कारण की आपला बाप सागर बंगल्यावर बसला आहे. त्यांनी काल परवा त्याच्या भाषणामध्ये मुस्लिम समाजाला मस्जिदमध्ये जाऊन घुसून आम्ही बाहेर काढू, म्हणजे एक प्रकारे त्यांनी महाराष्ट्रामध्ये नरसंहार करण्याची त्यांनी धमकी दिली आणि त्याच्यावर या वक्तव्यावरून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आज इथं आंदोलन
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM न्यूजच्या ॲपवर. SHABNAM news media group वतीने आपल्यासाठी SHABNAM news ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.
केले.